नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पूर्व संकृता वाचून संत सेवा न घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य त्या पुण्य पार नसे. गजानन महाराजांचं पारायण किंवा गजानन महाराजांची सेवा का करावी, गजानन महाराजांचं नामस्मरण का करावं, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर गजानन महाराजांचं पारायण हा प्रत्येक गजानन भक्त करत असतो. वेगवेगळ्या पद्धतीने गजानन महाराजांचं पारायण हे केलं जाते. गजानन महाराजांचं पारायण आपण यासाठी करावं की पूर्वजन्मीचे आपले काही भोग असतात जे आपल्याला या जन्मामध्ये भोगायचे असतात आणि आपण जर का गजानन महाराजांची सेवा केली, पारायण केलं, नामस्मरण जर आपण केलं तर या जन्मातले जे आपले भोग आहेत, जे आपल्याला भोगायचे आहेत, ते महाराज हे वरच्यावरती झेलून घेतात आणि आपल्याला ते जे काही संकट आहे, जे काही दुःख आहे ते आपल्याला अगदी फुलाप्रमाणे भासतात. त्यामुळे देखील आपण गजानन महाराजांची सेवा करावी, त्यांचं पारायण करावं. गजानन महाराजांचं पारायण करण्याच्या आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वेगवेगळ्या पद्धती आहे. गुरुवार हा महाराजांचा वार आहे, परंतु जेव्हा तुमची इच्छा होईल त्या दिवशीपासून तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला महाराजांची सेवा करण्याची इच्छा होईल त्या दिवसापासून तुम्ही तुमच्या पारायणाची वाचनाची सुरुवात करू शकता. अगदी तुम्ही महाराजांची त्रिकाल सेवा तुम्ही करू शकता, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ देखील तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. गजानन विजय ग्रंथाचं पारायण असो किंवा गजानन स्तोत्र असो किंवा गजानन बावन्नी असो, गजानन अष्टक असो किंवा गजानन महाराजांचं तारक मंत्र असो किंवा गजानन महाराजांचं गणगण गणात बोते नामस्मरण असो, तुम्ही कुठलीही सेवा जर केली तर तुमचे जे या जन्मातले जे भोग आहेत दूर व्हायला नक्कीच मदत होते. त्यामुळे तुम्ही महाराजांची सेवा उपासना ही नक्की करा. तुमच्या जीवनात कुठल्याही अडचणी असो, अगदी कुठल्या कुठल्याही अडचणी तुमच्या जीवनामध्ये असो, तुम्हाला त्याचा मार्ग जर का सापडत असेल तर नक्कीच तुम्ही महाराजांचं पारायण करा. तुम्ही अशा वेळी मग तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. संकल्पयुक्त सेवा जर केली तर आपल्याला इष्टफळाची प्राप्ती ही नक्कीच होते. गजानन विजय ग्रंथ हा अतिशय अमृतासमान आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये गजानन महाराजांचं चरित्र सांगितलेलं आहे. त्यामध्ये महाराजांचं चरित्र अमृत एवढं छान दासगणू महाराजांनी लिहिलेलं आहे. आपल्याला वाचताना असं जाणवते की ती जी घटना घडते आहे तिथंच आपण आहोत. एवढं सुंदर महाराजांचं रसाळ चरित्र ते लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण एकदा तरी वर्षातून नक्की करावं. महाराजांच्या दर्शनाला शेगावला वर्षातून एकदा तरी जावं. आवर्जून तुम्ही ह्या सेवा करा. तुम्हाला जे पूर्वीचं आयुष्य आहे आणि आपण सेवा केल्यानंतरचं जे आपलं आयुष्य बदलते त्यामध्ये नक्कीच बदल झालेला आपल्याला अनुभव मिळतो. म्हणजे असंख्य गजानन भक्त जे नित्यनियमाने महाराजांची सेवा करत असतील त्यांना या गोष्टीचा अनुभव असेल की आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो आणि आपण महाराजांची सेवा करण्याच्या अगोदर किंवा गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याच्या अगोदर किंवा महाराजांच्या चरणी आपली निष्ठा जडण्याच्या अगोदर आपलं जे काही आयुष्य होतं आणि आत्ताचं जे आपलं जे काही आयुष्य आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बदल झालेला दिसतो. आणि महाराजांची सेवा उपासना जर आपण नित्यनियमाने करत राहिलो, म्हणजे असं नाही की फक्त तुम्ही एक वेळेस गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं आणि परत पारायण तुम्ही केलं नाही, नित्यनियमाने गजानन महाराजांची सेवा करायची. म्हणजे असे असंख्य भक्त आहेत की जे रोज नित्यसेवेमध्ये गजानन महाराजांचा एक अध्याय घेतात, म्हणजे 1 पासून 21 अध्यायाचं ते वाचन करतात रोज नित्यनियमाने त्यांची देवपूजा झाल्याच्या नंतर, आणि परत ते 21 अध्याय झाल्याच्या नंतर परत ते पहिल्या अध्यायापासून सुरुवात करतात, तर 21 अध्यायापर्यंत वाचतात. असे वर्षानुवर्ष कितीतरी गजानन भक्त हे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत आले आहेत. त्यांना या सगळ्या गोष्टीचा नक्कीच अनुभव असेल की महाराज काय देतात, न मागता महाराज सर्व काही देतात, तुम्हाला मागण्याची गरजच पडत नाही, एवढं महाराज देतात.
तुम्हाला कधीच तुमची इच्छा महाराजांकडे मागण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला कुठलं संकट महाराजांना सांगण्याची गरज पडणार नाही. ते स्वतः सगळं काही समजून घेतात. तुम्ही त्या महाराजांसोबत असं कनेक्ट होता की जेव्हा आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपण महाराजांसोबत असं कनेक्ट होतो, महाराजांचं आणि आपले घट्ट नातं असं निर्माण होते. आणि प्रत्येक आई जी आहे, माऊली जी आहे, ती स्वतःच्या लेकराला नक्कीच सांभाळते. प्रत्येक संकटामध्ये ती त्या लेकराला तारते, प्रत्येक वाईट वळणापासून ती वाचवते. व कुठे आपला पाय जर का चुकीचा पडत असेल तर महाराज नक्कीच आपल्याला सावरतात की हे करणं अतिशय चुकीचं आहे, या दिशेला आपल्याला जायचं नाही, असं महाराज आपल्याला वेळोवेळी सांगतात. त्यामुळे सेवा करत राहणे हे खूप जास्त गरजेचं आहे. महाराजांची सेवा तुम्ही करा, तुम्हाला अतिशय परमानंद आनंदाची प्राप्ती होईल. तुम्हाला जाणवायला लागेल की भगवंत आणि आपल्यामध्ये काहीच अंतर नाही. महाराजांची सेवा आपण जेव्हा करतो, महाराजांची सेवा करतो, उपासना करतो, महाराजांवरती विश्वास ठेवतो, तुम्ही एक वेळ महाराजांवरती विश्वास ठेवून बघा, तुमच्या जीवनाचं कल्याण हे नक्कीच होणार. महाराज असे आहेत की महाराज हे त्यांच्या भक्तांना कधीच दुखवत नाहीत. म्हणजे अजूनही असंख्य भक्त असे आहेत की आपण जे पारायण करतो, जे आपण वाचतो, म्हणजे ग्रंथाचं मुळात पठण का करावं, तर महाराजांच्या ज्या काही लीला आहेत, जे काही चरित्र आहे, ते आपण सतत आपण जर का वाचलं तर आपल्या ध्यानीमनी त्या गोष्टी राहतात. आपण त्या गोष्टीशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो की त्या त्या प्रसंगामध्ये असं असं घडलं होतं, त्या गोष्टी आपल्या जीवनाशी देखील कुठेतरी कनेक्ट होतच असतात, कधीतरी आपल्या जीवनाशी त्या कनेक्ट होतच असतात. मग अशा वेळी आपल्याला जे काही चरित्र आहे ते आपल्याला जीवन जगण्यासाठी आधार देते, आपल्याला जीवन जगण्यासाठी उभारी देते. त्यामुळेच नक्कीच गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं, महाराजांचं जे चरित्र आहे ते वाचावं. म्हणजे तुमच्याच्याने जर का आता तुम्हाला खूप काम आहे, तुमच्याकडून वाचणं होणार नाही, खूप आता सगळ्यांकडून सगळ्यांनाच वेळ असेल असं नाही की एक अध्याय ते रोज घेऊ शकतील. जे रोज अध्याय घेतात अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये पहिला अध्याय होऊन जातो. म्हणजे अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत, 18, 17, 18, 19 जे काही शेवटचे आहेत तेच थोडेसे मोठे आहेत, परंतु अगोदरचे अध्याय आहेत 10 ते 15 मिनिटापर्यंत जे नित्य नियमाने वाचतात त्यांच्यासाठी सांगते. जे नवीन आहेत त्यांना थोडासा वेळ लागतो, म्हणजे 15 ते 20 मिनिटं त्यांना लागू शकतात. परंतु ज्यांना वेळच नाही आणि जे नवीन आहेत त्यांनी आवर्जून महाराजांचं एक एक पेज तरी तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ते तुम्ही एखाद्या कादंबरीसारखं देखील तुम्ही वाचू शकता, परंतु एक एक पेज तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. महाराजांचं चरित्र तुम्ही अनुभवा, महाराज काय होते, महाराज कसे होते, महाराज आपल्या भक्तांच्यासाठी काय काय करतात याचं तुम्हाला नक्कीच अनुभव येईल की महाराज काय आहेत. महाराज हे त्यांच्या भक्तांच्या हाकेला धावून जातात. एवढे महाराज म्हणजे मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही की महाराज त्यांच्या भक्तांना काय देतात. महाराजांचं चरित्र जर का आपण वाचलं, महाराजांच्या चरणाशी जर का आपण एकनिष्ठ राहिलं तर महाराज त्यांच्या भक्तांना काय देतात, न मागता सगळ्या गोष्टी महाराज देतात. प्रत्येक संकटापासून महाराज वाचवतात, प्रत्येक गोष्टीपासून महाराज एवढं सांभाळतील ना तुम्हाला की मला असं वाटेल की महाराजांची भक्ती मी या अगोदर देखील करायला हवी होती. महाराज आपल्या भक्तांना कधीच एकटं पाडत नाही, महाराज आपल्या भक्तांचा हात कधीच सोडत नाही. त्यामुळे महाराजांचं चरित्र वाचावं, महाराजांची सेवा करावी, महाराजांचं नामस्मरण करावं. तुम्हाला जर का वेळ नसेल तर गणगण गणातभोती या मंत्राचं देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. गणगण गणातभोती हा मंत्र महाराजांचा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गणगण गणातभोती या मंत्राचं तुम्ही स्मरण करा, नामस्मरण करा. नामस्मरण ही कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा सांगितलेली आहे. म्हणजे जे सतयुग होतं, त्रेतायुग होतं, द्वापारयुग होतं आणि हे आता आहे कलियुग. तर जे सतयुगामध्ये किंवा त्रेतायुगामध्ये द्वापारयुगामध्ये जे ऋषीमुनी तपश्चर्या करून ज्या फळाची प्राप्ती करायची ते फळ फक्त नामस्मरणाने आपल्याला कलियुगामध्ये प्राप्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच आपण अखंडपणे नामस्मरण करत राहावं, अखंडपणे महाराजांचं ध्यान करत राहावं. स्वयंपाक करताना तुम्ही आवर्जून नामस्मरण करा. स्वयंपाक करताना अतिशय चांगली गोष्ट आहे की नामस्मरण करायचं. जसंही आपण स्वयंपाक करायला घेतलं तसं नामस्मरणाला सुरुवात करायची, कारण की त्या अन्नावरती देखील ते संस्कार होतात आणि आपण ते अन्न खातो तर त्यामुळे आपले शरीर देखील निरोगी राहते आणि आपल्या शरीरावर देखील त्याचे परिणाम होत असतात. अतिशय पॉझिटिव्ह बदल तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये बघायला मिळतील. तुम्ही जर का महाराजांची सेवा केली, नामस्मरण केलं आणि महाराजांची सेवा ही अतिशय एकनिष्ठपणे करायची आहे. असं नाही की थोडीशी सेवा केली मला तर फळाची प्राप्ती झालीच नाही. तुम्ही निष्कामपणे महाराजांची सेवा करा. कुठलीही गोष्ट महाराजांना मागू नका. मनामध्ये कुठलीही शंका कुशंका आणू नका. मनामध्ये कसलीही फळाची इच्छा न ठेवता तुम्ही जर का महाराजांची सेवा केली तर महाराज तुम्हाला एवढं देतील की तुम्हाला तुमचे दोन्ही हात देखील कमी पडतील घेण्यासाठी. त्यामुळे महाराजांची सेवा तुम्ही नक्की करा. एखादा संकल्प घेऊन तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असाल किंवा तुम्ही नामस्मरण करत असाल, गणगण गणात बोलते की मी एवढा एवढा मंत्र महाराजांच्या चरणाशी अर्पण करेल, तर मग तुम्हाला देवघराच्या समोर बसूनच तुम्हाला सेवा करावी लागेल. परंतु तुम्ही जर का नित्यसेवेमध्ये रोजची सेवा जर तुम्ही करत असाल, निष्काम भक्ती जर तुमची असेल, तुम्ही फक्त महाराजांची सेवा करायची म्हणून महाराजांची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून जर तुम्ही सेवा करत असाल तर मग तुम्ही चालता बोलता नामस्मरण करा. तुम्ही कुठे गावाला गेलाय, तुम्ही बाहेर गावी गेले आहे, तुम्ही बाहेर फिरताय किंवा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बसले तेव्हा तुम्ही नामस्मरण करा. तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं वाचन तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये देखील करू शकता. एक छान जागा अशी तिथे तुम्ही करू शकता आणि त्याचं जे काही व्यासपीठ असते वाचण्यासाठी ते ठेवून तुम्ही जे ग्रंथाचं वाचन तुम्ही नक्कीच तुमच्या ऑफिसमध्ये देखील करू शकता. परंतु तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा तुम्हाला देवघरासमोर बसूनच मग ही सेवा करायची आहे. महाराजांची निष्काम भक्ती करा. दुसरा करतो म्हणून आपण पारायण करायचं नाही, दुसरा करतो म्हणून आपण सेवा करायची नाही. तुमच्या मनामध्ये, तुमच्या आतून मनामधून ते यायला हवेत त्या गोष्टी की महाराजांची सेवा उपासना करायची, हे आपल्या मनातून आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या यायला हव्यात. जेव्हा महाराजांच्या चरणाशी तुम्ही एकनिष्ठ व्हाल, महाराजांची सेवा कराल, तेव्हा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज एवढं देतील की तुम्हाला तुमचे दोन्ही हात देखील कमी पडतील घेण्यासाठी. म्हणजे न मागताच तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टी मिळतील, न मागताच तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण झालेल्या दिसतील. एवढं समाधान तुमच्या आयुष्यामध्ये येईल, एवढा आनंद तुमच्या आयुष्यामध्ये येईल की तुम्हाला ते मोजता देखील येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.